नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद भेटीकर, लातूर धाराशिव बायोफॅक्टर. तर आज आपण आलो आहोत बायोफॅक्टरचं बेसल डोसपासून I N M चक्र, कॅनमॅग आठ आठ आठ, अकरा अकरा आठ, बेलोम एस वन, त्याचबरोबर बेलोम एस टू, पोषक लेवल टू, एक लिटरमधला कॅनमॅग, जी व्याम आणि बेलोम एस थ्री असे पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं या शेतकऱ्यांनी बायोफॅक्टर कंपनीची सर्व उत्पादने वापरून अशा सुंदर प्रकारचा हा प्लॉट आणलेला आहे. इथे जर तुम्ही पाहाल तर अशा प्रकारचा माल तुम्हाला पाहायला मिळेल. पहा, यामध्ये बेसल डोसमध्ये आम्ही बायोएक्सेल ड्युओ, बायोएक्सेल ट्रिओ, सुमका आणि बायोपोटॅश आणि आधार गोल्ड सोबत एक पंधरा पंधरा पंधराची एक बॅग असा बेसल डोस या प्लॉटमध्ये दिलेला होता. त्यामध्ये जबरदस्त फुटवा, फळांची संख्या, फुलांची संख्या, माल, या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर चला मग पाहूयात शेतकऱ्याला या उत्पादनाचा वापर करून काय वाटतंय. तर सर्वप्रथम आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दादासाहेब नारायणराव मोरे, राहणार मातुळा, तालुका औसा. मी माझ्या शेतामध्ये एक एकर एक एकर टमाटोची लागवड वीस एप्रिलला केलेली आहे. <clears throat> व बेसोडोसमध्ये मी जीव्याम, आधार गोल्ड हे बायोफॅक्टर कंपनीचे <clears throat> खतं वापरलेली आहेत. त्याच्यानंतर लागवडीच्या नंतर मी <clears throat> पोषक चे तीन एक दोन तीन लेवल, बेलमचे एक दोन तीनचे लेवलचे <clears throat> जीव्याम, परत
पोषक लेवल वन टू थ्री B O C पण वापरला आपण, अकरा अकरा आठ, कॅनमॅक,
बी ओ सी ड्रिचिंगसाठी बी ओ सी वाप वापर केलेला आहे. त्याच्यानंतर <clears throat> आयनम चक्र, कॅनमॅक
ही सगळी उत्पादनं वापरून तुम्ही हा टोमॅटो डेव्हलप केला.
हे हे बायोफॅक्टर कंपनीचे सर्व औषधं वापरून सध्या टमाट्याचे खूप चांगल्या प्रमाणात
चांगला प्लॉट आहे.
चांगला प्लॉट आहे.
आजपर्यंत साधारण दोनशे अडीचशे कॅरेट माल तुमचा गेलेला आहे.
आजपर्यंत आपला माल अडीचशे कॅरेट गेला आहे. आणखीन झाडाला भरपूर माल आहे आणि पानाची संख्या, पानाची ग्रोथ हे सर्व चांगलं आहे. त्याच्यासाठी आपण बी एस ॲग्रिसेल म्हणून बायोफॅक्टरचा आणि बी एस एल फोर याचे स्प्रे घेतलेले आहेत.
बरं, काय सांगाल दादा, रासायनिकच्या विरोधात आपण जैविक खतं वापरून हा प्लॉट आणलेला आहे, ह्यामध्ये तुमचा दृष्टिकोन किंवा तुमचा अनुभव ह्या मातीला जिवंत करण्यासाठी किंवा मेंटेन करण्यासाठी काय सांगाल?
हो, मी माझ्या शेतामध्ये कधीही गांडूळ गांडूळ पाहिलेलाच नव्हता, परंतु ह्या वेळेस ह्या वर्षी आपण बेटेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण यांचे बायोफॅक्टर कंपनीचे सर्व औषध वापरल्यानंतर मला आज प्रत्येक बेडमध्ये गांडूळ दिसतात.
सध्या जिवंत गांडूळ आहेत, तेवढा बदल आहे.
म्हणजे
रासायनिक ते रासायनिक आहे आणि जैविक ते जैविक आहे. बायोफॅक्टर कंपनीच्या उत्पादनात त्यांचे औषधं वापरल्यामुळे शेतीत जैविकता निर्माण होत आहे.
बरं. आणि मार्केटमध्ये माल देत असताना किंवा तुमच्या मालाची किपिंग क्वालिटी सांगत असताना त्याच्याबद्दल काय सांगाल?
माल चांगल्या क्वालिटीचा आहे. गेल्या गेल्या व्यापारी आपल्या मालाला पसंती देत आहेत. चांगली रेट, चांगल्या इतरांपेक्षा आपल्या मालाला शायनिंगमुळं पाच पन्नास रुपये प्रत्येक वेळेसला वाढवूनच रेट आहेत आपले.
शायनिंग पण चांगली
आपले रेट कधीही असं कमी रेटमध्ये गेलेलं नाही.
आहे. किपिंग क्वालिटी
खूप छान आहे. मी देवापुढं पहिले दहावीस टमाटे ठेवलेले होते असं देवाला म्हणून.
किती दिवसापूर्वी ठेवले होते?
एक महिन्यापूर्वी टमाटे ठेवलेले होते. आजही टमाटे ते चांगल्या परिस्थितीत आहेत, खाण्यायोग्य आहेत. एक महिना काढून ठेवून ही आजच्याही तारखेत बघितलं तर ते खाण्यायोग्य आहेत. कुठेही सड नाही, कुठेही त्याला काही हे झालेलं नाही आहे, इजा झालेली नाही आहे.
काहीही इजा झालेली नाही. अतिशय सुंदर टोमॅटो तुम्ही.
अतिशय सुंदर टोमॅटोचा प्लॉट आहे. बायोफॅक्टर कंपनीचे औषध पुढील शेती चांगली सुधारण्यासाठी कंपनीचे औषध चांगल्या आहेत.
बरं, आता तुम्ही हे सगळे उत्पादनं वापरलेत, बाकी शेतकऱ्यांना वापरायला काय सांगणार?
वापरायची जमिनीची <clears throat> चांगली प्रत होते आहे, औषधाने गांडूळ निर्मिती होत आहे. वापरून कोणीतरी थोडं थोडं एक एक एकर का होईना प्लॉट वापरून पाहावे, आपला अनुभव परत येईलच पुढं. समजा मी एकच एकरला वापर वापर केला आहे.
जमिनी जिवंत करण्यासाठी.
आता माझ्याकडे जमीन आहे चार पाच एकर, परंतु मी एकच एकरला वापरलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण शेतीला बायोफॅक्टर कंपनीचेच औषध वापरणार आहे.